ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महापालिका शाळा नंबर 7 मध्ये चिमुकल्यांची पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत. आमदार खाडे, अतिरिक्त आयुक्त अडसूळ यांची उपस्थिती. जून महिना आला आणि आजपासून शाळेची घंटा वाजली. आज 16 जून रोजी शाळेची नवीन वर्ष सुरू होत असतं. त्या अनुषंगाने आज नवीन शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची शाळांकडून स्वागत केलं जातं. यातच गेल्या 2 वर्षापासून ज्या शाळेने आदर्श शाळा राज्यस्तरीय पुरस्कार मिळवला अशी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची शाळा नंबर 7 मधील नवीन चिमुकले विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे मोठ्या जल्लोषात पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. यावेळी माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार सुरेश खाडे आणि महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांची उपस्थिती होती.
यावेळी शाळेतील शिक्षकांनी आणि माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी फीत कापून विद्यार्थी विद्यार्थिनींवर फुलांची पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत केलं. तसेच येथील शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी सेल्फी पॉइंट तयार केला होता, तर फुग्यांनी शाळा देखील सजवण्यात आली होती. अतिरिक्त आयुक्त यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुस्तक आणि गणवेश देण्यात आले. तर लवकरच शाळेतील विद्यार्थ्यांसाठी स्विमिंग पूलची देखील व्यवस्था करणार असल्याची यावेळी घोषणा करण्यात आली. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी जी विकास कामे केली आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी एक शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिली आहे त्याबद्दल त्यांचे पालकांनी कौतुक केलं. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
नमस्कार, मी खाजावस्ती 100 फुटी रस्त्यावरती रहिवासी आहे. थोरात साहेबांनी शाळा नंबर 7मध्ये जे विकास कामं केलेले आहेत त्याच्यामध्ये आमच्या निदर्शनास आले की मुलं, तिसरीची मुलं अगदी उत्तमरित्या शिक्षण घेत आहेत. म्हणून आम्ही आमची दोन्ही मुलं ह्या शाळेत घालण्याचं प्राधान्य घेतलं. दुसरी गोष्ट म्हणजे विकास कामाच्या बाबतीत थोरात साहेबांनी खूप लक्षपूर्वक काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये दवाखाना असेल, लायब्ररी असेल आणि अन्य सर्व गोष्टी असतील. लायब्ररीमधला एक विशेष मला एक प्रयत्न त्यांचा आवडला, तो म्हणजे UPSCच्या बाबतीत जेवढी पुस्तक ते लागतात त्या सर्व पुस्तक लायब्ररीमध्ये मोफत त्यांनी शिक्षणमध्ये दिलेले आहेत. हे जे त्यांचं पाऊल आहे ते एक शैक्षणिक आणि जी मुलं गरीब UPSC MPSCची परीक्षा देतात त्यांच्यासाठी एक खूप मोठं योगदान आहे. ह्या सर्व कामाबद्दल मी त्यांचा आभारी मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी राजू कांबळे. माझी पोरगी लहान गट, मोठा गट आणि इयत्ता पहिलीत शिकत आहे. तरी त्याला चांगल्या प्रकारची सुविधा या शाळेत मिळतात. येण्या जाण्यासाठी बस आहे. इतर सर्व चांगल्या ज्या महागड्या शाळेत ज्या फॅसिलिटी, त्या सर्व फॅसिलिटी इथं मिळतात.
आणि शिक्षण पण अतिउत्कृष्ट आहे. ज्या इतर शाळेतल्या पहिलीचे विद्यार्थी जे म्हणू शकतात ते माझी मुलगी आता मोठ्या गटात असतानाच म्हणते. शिक्षणचं दर्जा अगदी उत्तम आहे आणि मी थोरात सरांचा आभार आहे. इथं आमच्या वॉर्डात अशा शाळेची स्थापना केल्या, बौद्ध विहारची स्थापना केल्या, अभ्यासिकाची स्थापना केल्या, तसंच आरोग्यासाठी हे दवाखाना स्थापन केल्या आणि 100 फुटीची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था केली आहे, सांडपाण्याची व्यवस्था केली आहे.